नमस्कार. संकल्प हिंदू टाइम्सच्या निवडणुकीची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमात मी स्नेहा दिनेश जोशी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली. काल म्हणजे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या उमेदवारीचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. काही इच्छुकांना उमेदवारी मिळाली, काहींना मिळाली नाही आणि यातूनच सर्वच पक्षांमध्ये काही ठिकाणी नाराजी नाट्यही पाहायला मिळाले. अशाच एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याची प्रामाणिक तळमळ आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्या सोबत असणार आहेत अहिल्यानगर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी आणि कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते श्री अमोल हुंबेजी. अमोलजी, संकल्प हिंदू टाइम्स मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
जय
काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती आणि त्यावेळेला घडलेल्या नाराजी नाट्याबद्दल काय सांगाल की ऐन वेळेला तुमची उमेदवारी डावलली?
आता ए बी फॉर्म आमचे जिल्हा प्रमुख यांच्याकडं आधीच आलेले होते आणि मला शब्द देण्यात आला की आपली जर युती झाली नाही तर तुला मी तिकीट देतो. कारण हा शब्द कधी देण्यात आला? दोन आपली युती <clears throat> ज्या दिवशी फायनल झाली की होणार नाही त्या दिवशी हा शब्द मला, म्हणजे त्याच्या दोन दिवस आधी मला शब्द दिला. <clears throat> युती झाली तर भाईंनी सांगितलं होतं की आपले जे चालू उमेदवार आहे, म्हणजे चालू नगरसेवक <clears throat> त्यांना आपण हा विद्यमान नगरसेवकांना युती द्यायची, म्हणजे आपण बी बी फॉर्म द्यायचा.
म्हणजे सध्याचे विद्यमान नगरसेवक.
आणि जर युती नाही झाली तर मग आपल्या नवीन कार्यकर्त्यांना सुद्धा, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आपण संधी देणार. हा शिर्डीच्या मीटिंगमध्ये हा विषय झाला. तर त्याप्रमाणे मला जिल्हा प्रमुखांनी तिची ग्वाही दिली, शब्द दिला. पण झाला असं, ऐन वेळेस युती झाली नाही आणि मग माझ्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते किंवा बाकीचे लोक जे असतील त्यांची इच्छुकतेतून त्यांची यादी आली. माझं प्रभाग तीन नंबरमध्ये एक नंबरला नाव, मग माझी उमेदवारी का डावलली गेली हे मी जिल्हा प्रमुखांना ज्यावेळेस आमची मीटिंग झाली तर जिल्हा प्रमुखांना मी बोललो की तुम्ही मला शब्द दिला नाही आणि माझं हिंदुत्ववादी प्रभाग आहे, प्रभाग तीन नंबर हा हिंदुत्ववादी आहे, त्यांना मी माझं कॅल्क्युलेशन सांगितलं, त्याप्रमाणे माझा तिथला प्रवास सांगितला, लोकांमध्ये मी किती आहे, कसं आहे. आणि मराठा मोर्चाच्या वेळेस सुद्धा मी तिथं <clears throat> काही आंदोलन केलं,
हो.
चार दिवस आमरण उपोषण केले. तर ह्या पद्धतीने ते कॅल्क्युलेशन होतं प्रभागाचं, त्या पद्धतीने मी त्यांना सांगितलं. पण आमचे जिल्हा प्रमुख ऐनवेळेस मागला शब्द फिरवला. शब्द फिरवल्यानंतर जे खाली तीन नाव होते, चार नाव, एक आमचा सेनेचाच काका शेळके, दुसरा वाकुरे जो उबाठाचं दोन दिवस पहिले उबाठाचाच प्रचार करीत होता,
हम्म. हम्म.
राम रामदास आंधळे हे भाजपचे नेते, परत शेलार हाही भाजपचाच नेता. ज्या लोकांना, ज्या भाजपच्या लोकांना भाजपनी उमेदवारी नाकारली त्या लोकांना आमच्या जिल्हा प्रमुखांनी उमेदवारी दिली. उबाठाचा जो वाकुरे त्या वाकुरेला उमेदवारी दिली आणि त्यांची त्या वाकुरेंची बाजू मांडत असणारे आमचे निरीक्षक.
हम्म.
तर मला तिथं थोडंसं वेगळं वाटलं. मी म्हणलं निरीक्षकांना बोललो मी, आमचे भोर साहेब, त्यांचं तर नाव घ्यावंच लागेल, कारण ते मला ज्यावेळेस शब्द दिलता मला तर त्यावेळेस मला बोलले की आपल्या पक्षाचा हा अहिल्यानगर जिल्ह्याचा पुष्पा आहे. मग आता पुष्पा म्हणल्यानंतर त्यांनी तर पुष्पा पिक्चर मूवी तर बघितलीच असेल ना, आता त्यांना कळायला पाहिजे होतं.
म्हणजे थोडक्यात आश्वासन.
आणि पण हा पुष्पा हिंदुत्वादी होता ना, मग हा पुष्पा डावलला का?
बरोबर.
ऐन वेळेस मला डावललं आणि ह्या उबाठाच्या लोकांना तिकीट दिले जे पक्षात नव्हते, जे पक्षाचं काम करत नव्हते. बरं, माझ्यावर कित्येक केसेस, हिंदुत्वादी केसेस भरपूर आहेत. माझ्याकडे असे काही पुरावे, मी अपक्ष उमेदवारी सुद्धा निवडून येऊ शकतो.
हम्म.
काय या लोकांच्या काय मनात आलं, काय काय झालं असेल ते त्यांना, ते जे टेबलला तीन लोक बसले होते, जिल्हा प्रमुख असो, शहर प्रमुख असो, सचिव आपलं निरीक्षक असो,
हम्म. हम्म.
त्यांचं त्यांना माहिती. पण ज्यावेळेस मला बोलले की बुवा तू पक्षाचं काम कर, मी म्हणलं तुम्ही उमेदवारी दिली काय आणि नाही दिली काय, मी एकनाथ भाईला सोड थोडं सोडणार आहे.
हम्म.
ती निष्ठा माझी माझी निष्ठा भाईशी, ते तुम्ही नका शिकू.
म्हणजे थोडक्यात
पण एवढा म्हणजे मला तुम्हाला जर द्यायचंच नव्हतं तर शब्दही द्यायचा नव्हता ना.
म्हणजे थोडक्यात आश्वासन दिलं होतं आणि तरी उमेदवारी डावलली.
आश्वासन दिलं, शब्द दिला, तर मी जिल्हा प्रमुखांना बोललो त्यावेळेस, मी म्हणलं भाईंचं आडनाव शिंदे आणि तुमचं आडनाव शिंदे, पण जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. हम्म.
भाई कार्यकर्त्याला शब्द दिल्यानंतर स्वतःच्या पदाचा सुद्धा विचार नाही करणार असे एकनाथ भाई, आणि आम्ही त्यांचे कट्टर कार्यकर्ते.
हम्म.
तुम्ही आम्हाला तिकीट द्या नका देऊ, तुम्ही आश्वासन द्यायलाच नको होतं.
अगदी खरं.
शब्द दिला तो शब्द तुम्ही पाळला नाही. बरं, असं तुम्हाला असं वाटेल की आता मी शब्द दिला आणि पाळला नाही तर अमोल पक्ष सोडीन, असं काही नाही.
हम्म.
आम्ही भाईंची निष्ठावान आहे, आम्ही आमची निष्ठा ही भाईंशी, तुमच्याशी नाही.
मग आता हिंदुत्ववादी विचारधारा असणारा पक्ष जो आहे तर तो ज्या वेळेला प्रामाणिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या बाबतीत जर म्हणजे वरतीच नाही माहिती, तुम्ही जे भाईंचं म्हणताय ते ठीक आहे की भाई खूप हिंदुत्वधारी हिंदुत्ववादी विचारधारेला धरून चालणारे आहेत, पण खाली काय होतं तर त्या त्या राजकारणाबद्दल काय सांगाल, एक प्रामाणिक मत काय त्याबद्दल?
तुम्ही बोलले धरून चालणारे नाही, मी माझ्या माझा अनुभव सांगतो.
हम्म.
मी जेवढे जेवढे हिंदुत्ववादी लोकांची भाईंपाशी प्रश्न मांडले ना, तर भाईंचं काम आहे पहिल्यापासून एक फोन विषय क्लिअर, म्हणजे जे आहे ते भाईंचं कामच ते.
हम्म. हो. हम्म.
हिंदुत्ववादी भाई मी म्हणतो खूप म्हणजे सांगू शकत नाही भाईंचं मी हिंदुत्व शब्दात, मी तरी नाही सांगू शकत, मी कार्यकर्ता आहे.
हम्म. बरोबर.
आणि स्थानिक लेवलला त्यांनी कोणत्या हिशोबाने उबाठाचे भाजपचे लोक घेतले, ज्यांना त्यांनी डावललं, भाजपने स्वतः डावललेले त्या लोकांचा त्यांनी काहीतरी बघितलंच असेल ना बॅकग्राऊंड, त्याच्यामुळेच त्यांना उमेदवारीपासून डावललं.
बरोबर.
आणि मग हे लोक काय घेतले, इथल्या आमच्या पक्षाच्या जिल्हा सृष्टीने हे हा विषय हा विचार का नाही केला की आपल्या आधी जे प्रामाणिक कार्यकर्ते त्यांना देऊ. यांनी यांचा विचार न करता ऐन वेळेस हा निर्णय घेतला. ज्यांना त्यांच्याच पक्षांनी डावललं होतं ते अचानक शिवसैनिक झाले, भगवा त्यांनी पंचा घातला आणि हातात धनुष्यबाण घेतलं.
म्हणजे राजकारणात निष्ठावंतांना आता म्हणजे चेष्टेचा विषय झाला.
नाही, हे बघा, निष्ठावंतांना भाईंकडे किंमत आहे, खालच्या लोकांचं मी नाही सांगू शकत.
बरोबर. हम्म.
आता ते तर लोकांनी, समाजांनी, नागरिकांनी, जनतेने बघितलं. बरं, जनता कोणाच्या मालकीची आहे का?
अगदी.
नाही. ज्याचं काम दिसन त्याला जनता पाठिंबा देईल. आणि जो लबाड असेल, जो हिंदुत्वाचा असेल, लबाडचा लबाडीचा पंचा घातलेला आहे त्या लोकांना ते लोक जनतेला भ्रमात नाही ठेवू शकत. जनता एवढी जनता एवढी वेडी नाही, जनता सुज्ञ नाही, जनतेला सगळं माहिती.
अगदी. मग आता एकंदरीत या सगळ्या घटनांनंतर तुमचं पुढचं धोरण काय असणार?
काही नाही, मी अपक्ष तीन प्रभाग तीन मध्ये अपक्ष उमेदवारी भरलेली, आज छाननी झाली, फॉर्म माझा ओके लढवलं मी.
हम्म. हम्म.
आणि निवडून आल्यानंतर मी आज तुमच्या माध्यमातून हा माझा शब्द आहे, कारण आम्ही बाईंचे कार्यकर्ते, शब्दाला पक्के, मी बाईंसोबतच जाणार, माझ्या अंगावर काट येतो. म्हणजे जे बाईंसोबतचे जे प्रेम आहे ते मी नाही सांगू शकत. म्हणजे ह्या लोकांनी फक्त बाईंच्या शिवसेनेला फक्त डाग नाही लागला, त्याच्यामुळे आम्ही जे वाटन ते बोलू. आता ह्या लोकांनी जे केलंय ते बाईंना आज नाही तर उद्या कळेलच, आणि बाईच त्याचा म्हणजे काही जो असेल तो निर्णय घेते.
बरोबर. म्हणजे पुढचा प्रवासही तुमचा भाईंसोबतच असणार.
हो, एक लाख टक्के, त्याच्यात नो कॉम्प्रोमाइज. तुम्ही म्हणता दुसरा पक्ष तुम्हाला काही हे करत होता का, संबंधच नाही, स्पष्टच भूमिका आहे माझी.
हम्म.
आम्ही एकनाथ भाईंचीच माणसं आहे, मला पूर्ण जिल्हा ओळखतो एकनाथ भाईचा माणूस. बरं, भाईंनी मला काही कमी ठेवलं, बरं, कमी ठेवू नाही ठेवू, भाई कट्टर हिंदुत्ववादी माणूस.
हम्म.
भाईंनी अजिबात नाही, हिंदुत्ववादी विषय असू द्या, भाईंनी निम्म्या रातची फोन उचलला, निम्म्या रातची त्यांनी निर्णय दिलेले. बरं, मी बारा बारा एक एक वाजता भाईंच्या बंगल्यावर जाऊन भेटलेलो. असा नेता भेटणार नाही.
अमोलजी, तुम्हाला तुमच्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी संकल्प हिंदू टाइम्स कडून शुभेच्छा आणि आज आमच्याशी संवाद साधला त्याबद्दलही तुमचे आभार.
धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
संकल्प हिंदू टाइम्सच्या माध्यमातून आज अमोल हुंबे आपल्या सोबत होते. प्रामाणिक हिंदुत्ववाद्यांनी डावलल्या डावललं गेल्यानंतरची तळमळ आज आपल्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर बोलून दाखवली. खरं तर निवडणूक, राजकारण या गोष्टी कितीही वेगळ्या थराला गेल्या तरी पण एक प्रामाणिक कार्यकर्ता, एक प्रामाणिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्याची जी भावना असते ती आज अमोल हुंबेंनी आपल्याला एक दाखवून दिली. संकल्प हिंदू टाइम्सच्या अशाच अनेक पुढच्या कार्यक्रमांसाठी तुम्ही ऐकत राहा, पाहत राहा संकल्प हिंदू टाइम्स. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.